नमस्कार. कोकणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्गमधील वादळी वाऱ्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यात प्रचंड वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे झाडे उन्मळून पडल्याचं दिसत आहे. वादळामुळे धुळीचे प्रचंड लोट पसरले असून समोरचे काही दिसत नाही. त्याचवेळी मुसळधार पाऊस सुरू झालाय. सिंधुदुर्गमध्ये बुधवारी संध्याकाळी काही भागात जोरदार वाऱ्यासह पाऊस कोसळला. ओरोस, सावंतवाडी, कुडाळ व वेंगुर्ले या भागात वादळी पावसाने थैमान घातले. ओरोस इथे तर चक्रीवादळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. या वादळाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला असून यात जोरदार पावसासह वादळ दिसून येत आहे. या वादळात एक पानटपरी पालापाचोळ्याप्रमाणे उडून गेली, तर काही भागात विजेचे खांब उन्मळून पडले, तर रस्त्यावर झाडे उन्मळून पडली होती. चिपळूण तालुक्यात नुकसान. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे चिपळूण तालुक्यातील डेरवण भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नुकसानग्रस्त झालेल्या डेरवण तालुक्यातील सुर्वेवाडी, कांजारकोंड, गणेशवाडी या भागात स्थानिक आमदार शेखर निकमांनी पाहणी करून तात्काळ पंचनामे आणि मदत मिळावी यासाठी यंत्रणेला सूचना केल्या. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.